नमस्कार, मी वर्षा. माझ्या V K recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी या आधीच्या व्हिडिओमध्ये साबुदाणा भगरचे वडे अगदी कमी तेलात कसे बनवायचे ते आणि भगरचा उपमा कसा बनवायचा ते दोन्ही व्हिडिओ शेअर केले आहेत. आणि आज मी बनवणार आहे तिखट आणि गोड दोन्ही पदार्थ बनवणार आहे. चला तर मग आता काय बनवणार आहे ते पाहूया. तर पहिले मी बनवणार आहे गोड पदार्थ. तर गोड पदार्थामध्ये काय बनवणार आहे, तर पहिले बनवणार आहे खीर. खीर कशाची, तर भगरच्या तांदळाची. भगर किंवा वराईचे तांदूळ म्हणतात याला. तर ते अगदी छोट्या वाटीने एक वाटी घेतला आहे भगर मी, आणि तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि दहा ते पंधरा मिनिटे पाण्यामध्येच राहू द्यायचा, म्हणजे भिजत ठेवायचा. आणि तो भिजेपर्यंत आता आपण इकडे ड्रायफ्रूट्स जे आहे आपल्याकडे ते घेऊन तर तळून काढूया त्याला. तर पहिले कढईत गरम करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये मी तीन चम्मच तूप टाकलं आहे, कारण हेच तूप मग आपल्याला खिरीला पण कामी येईल. तर आता त्यामध्ये चार पाच काजूच्या बिया आणि चार पाच बदाम टाकून घेतल्या आणि छान तुपामध्ये भाजून घ्यायचं. त्या छान भाजल्यानंतर मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि त्या काढून घेतल्यानंतर मग जो भगर आपण धुतला होता आणि भिजत घातला होता तो भगर, त्या भगरमधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि तो आता तुपामध्ये छान भाजून घेऊ. पहिले तुपामध्ये भाजल्यानंतर त्यामध्ये आता दूध टाकून घ्यायचं. तर दूध माहिती आहे का याला पाच पट लागते, म्हणजे जर एक वाटी भगर आहे तर मी पहिले पाच वाट्या दूध टाकून घेतलं आहे त्यामध्ये. म्हणजे पहिले दोन वाट्या टाकलं आणि नंतर तीन वाट्या, कारण आता फक्त आपल्याला यामध्ये दूध हे शिजण्यापुरतंच टाकायचं आहे, तो भात छान शिजला पाहिजे इतकंच टाकायचं आहे. आणि त्यानंतर मग लागेल तसं आपण समोर टाकू. तर मी पहिले दोन वाट्या टाकलं, नंतर तीन वाट्या टाकला आहे, कारण एका वेळेस जर दूध टाकलं पूर्णपणे तर जो आपण तांदूळ भाजला आहे त्याच्या गुठळ्या होती, त्यामुळे पहिले दोन वाटी टाकून छान फिरवून घ्यायचं आणि नंतर पुन्हा मी तीन वाट्या टाकल्या आहे. तर आता त्याला उकळी येईपर्यंत इकडे मी जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते कापून घेतले चाकूने छान. आणि चाकूने इतके छान कापता येतात का म्हणजे कारण त्याच्यात कुरकुरीतपणा येतो तुपामध्ये तळल्यामुळे. तर आता ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू आणि बदाम माझे कापून झाले होते चाकूने, आणि तोपर्यंत याला उकळी आली होती तर त्यावर मी ताट झाकून दोन तीन मिनिटे ठेवलं होतं. आणि आता छान फिरवून घ्यायचं, म्हणजे जसं आपला भात शिजतो की नाही तसेच हे हे वराईचे तांदूळ पण छान शिजून जातात. आणि आता इतकं मऊ छान शिजले होते. आणि आता याला चम्मचने छान फेटून घ्यायचं. चम्मचने फेटल्याने किंवा रवीने जरी फेटलं तरी चालेल, कारण जो घट्टपणा यायचा आहे खिरीला तो येतो, त्यामुळे छान फेटून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला खीर किती पातळ पाहिजे किती घट्ट पाहिजे यानुसार आता त्यामध्ये पुन्हा दूध टाकून घ्यायचं. आणि दूध टाकल्यानंतर पुन्हा फिरवून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर मग याला आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. तर साखर आता आपण जेवढं गोड खातो म्हणजे आपल्याला जेवढी गोड खीर पाहिजे तेवढी साखर टाकून घ्यायची. तर मी छोट्या वाटीने दीड वाटी साखर टाकली होती आणि त्यानंतर पुन्हा याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळू द्यायची. आणि मग त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, थोडीशी वेलची टाकायची आणि छान उकळी येऊ द्यायची पुन्हा आणि झाली खीर तयार. आणि इतकी छान झाली होती खीर का खूपच, आणि अगदी लवकर तयार होते, खूप वेळ पण काही लागत नाही. आणि आता एवढी पातळ ठेवली होती मी, कारण जसजशी थंडी होईल तसतशी पुन्हा घट्ट येते ती, त्यामुळे तर थोडी पातळच ठेवायची, कारण थंडी झाल्यानंतर मग घट्ट येते. बघा इतकी छान दिसत. आता तुम्हाला इथे सगळं पांढरं पांढरं दिसत आहे, कारण खिडकी असल्यामुळे कसं आहे, खिडकीचा प्रकाश जास्त पडतो खिडकीमधनं आणि एक तर लाईट पण सुरू राहते, त्यामुळे सगळं पांढरं पांढरंच दिसते. असो, आता गोड पदार्थ झाला आहे आणि आता राहिलं आहे तिखट. तर तिखटमध्ये आपण बनवणार आहोत डोसा आणि अप्पे. तर त्यासाठी मी सकाळीच एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता आणि आता छान भिजलं होतं. तर त्यात भगरमधलं पाणी काढून टाकलं आहे आणि साबुदाणा आणि भगर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते बारीक वाटून घ्यायचं. तर साबुदाणा आणि भगर टाकल्यानंतर त्यामध्ये मी दोन हिरवी मिरची टाकली आहे आणि एक चम्मच दही, कारण आपल्याला चव याची जेवढी तिखट पाहिजे तेवढीच मिरची टाकायची आणि दही यासाठी टाकायचं की जे जे बॅटर आहे ते छान स्मूथ झालं पाहिजे, त्यामुळे दही टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर मग ते एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. ओतून घेतल्यानंतर विस्करने त्याला छान फेटून घ्यायचं, जेणेकरून ते पीठ हलकं होईल. कारण यामध्ये आता मी सोडा किंवा इनो किंवा काहीही वापरणार नाही, खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर काहीही वापरणार नाही. त्यामुळे छान फेटून घ्यायचं की ज्यामुळे ते हलकं होईल आणि अप्पे छान फुगल्या जाईल आणि डोसे पण छान होईल. तर आता छान फेटून घेतलं होतं, त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि आता अप्पे बनवणार आहोत. तर अप्पे पात्र मी गॅसवर गरम करायसाठी ठेवलं होतं. गरम झाल्यानंतर त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर मग चम्मचने त्यामध्ये अप्पे पात्रामध्ये चम्मचने अप्पे टाकून घ्यायचे. या पद्धतीने अप्पे टाकून घेतल्यानंतर थोडा वेळ झाकण न ठेवता असे शिजू द्यायचे आणि त्यानंतर मग त्यावर पुन्हा थोडं तेल लावायचं आणि मग झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर दोन तीन मिनिटे राहू द्यायचं झाकण आणि त्यानंतर झाकण काढून घ्यायचं. पुन्हा वरतून तेल लावायचं, कारण आता आपण याची साईड पलटवणार आहोत. त्यामुळे जेव्हा आपण साईड पलटवू तेव्हा पुन्हा ही वरची साईड जे खाली जाईल ते खाली तळाशी चिकटली नाही पाहिजे, म्हणून पुन्हा वरून तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा झाकण ठेवून छान शिजू द्यायचे. या पद्धतीने अप्पे छान शिजले शिजले की मग ते भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता मी पूर्ण पलटवून घेणार आहे चम्मचनेच. काटा चम्मच घ्या किंवा छोटा चम्मच घेऊनही आपण हे पलटवू शकतो. आता पूर्ण अप्पे छान पलटवून झाले होते आणि आता पुन्हा मी झाकण ठेवलं होतं आणि झाकण ठेवून पुन्हा दोन तीन मिनिटे वाफ काढून घ्यायची.
आणि आता छान शिजून जाईल, कारण हे कसं आहे, साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे पूर्णपणे अंदरपर्यंत शिजला पाहिजे आणि ते चिकट नाही लागलं पाहिजे जेव्हा आपण खाऊ तेव्हा. तर या पद्धतीने अप्पे छान तयार झाले होते. आणि आता याच बॅटरपासून मी डोसे पण बनवून दाखवणार आहे. तवा छान गरम झाला होता, त्याला तेल लावून घेतलं आणि तेल लावल्यानंतर मग थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर मग पाणी पूर्ण सुकल्यानंतर त्यावर चम्मचने डोश्याचं बॅटर पसरवून घ्यायचं. बघा किती छान अगदी आपल्या डोश्यासारखे कुरकुरीत छान डोसे होतात. तर या पद्धतीने आता आणि आपोआपच त्याच्या कडा मग सुटायला लागतात. बघा अगदी हलक्या हाताने मग ते पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचं. तर हा पहिला डोसा मी छोटा टाकून बघितला होता आणि नंतर मग एक पुन्हा मोठा टाकून बघितला. तर या पद्धतीने डोसे, अप्पे आणि गोड खीर छान आणि दह्याची चटणी बनवली होती, म्हणजे शेंगदाणा चटणी बनवली होती आज. तर शेंगदाणा रे शेंगदाण्याची चटणीची रेसिपी मी याआधी दोन तीनदा शेअर केली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ ब बघू शकता. कारण जी चटणी आपण तांदळाच्या डोश्याला बनवतो तीच चटणी याला बनवायची आहे, कारण तशीच सेम प्रोसेस आहे याची पण. शेंगदाणे भाजायचे, त्यामध्येच मग दही मिरची टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि त्याला तडका द्यायचा. सेम त हीच प्रोसेस आहे शेंगदाणा चटणीची. तर बघा दुसराही डोसा तयार झाला होता आणि अप्पे, डोसे, शेंगदाणा चटणी आणि गोड खीर. आणि खीर इतकी छान बघा आता थंडी झाली ना जसजशी तस तशी छान घट्ट आली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.